नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. माळशिरसच्या महसूल प्रशासनाने विधानसभा निवडणूक 2024चे strongroom व निवडणूक प्रक्रिया अकलूज येथे स्थलांतरित करण्याचा जो घाट घातला आहे, त्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य के. के. पाटील, बाळासाहेब सरगर, बाळासाहेब वावरे, बाबुराव खिलारे, संजय देशमुख, युवराज वाघमोडे, ॲडव्होकेट सुजित कुमार थिटे, किशोर सूळ, शिवराज पुकळे, माळशिरसचे नगरसेवक आकाश सावंत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत माळशिरसच्या तहसीलदार कार्यालयात आज निवेदन देऊन प्रशासनाला स्पष्ट शब्दात सांगितले की हा निर्णय योग्य नाही, असे झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
आज तहसील कार्यालयामध्ये जे माळशिरस इथं असणारे strongroom आणि मतदान केंद्र अकलूजला हलवण्याच्या जे हालचाली चालू झालेल्या आहेत, त्यांना विरोध करण्यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आपल्या सर्वांना सांगण्यास म्हणजे दुःख वाटतंय की गेले अनेक वर्ष स्वतंत्रपणे लढणाऱ्या माळशिरसमधल्या अनेक गोष्टी तर स्थलांतरित करण्याचा जो राजकीय डाव सध्या माळशिरस तालुक्यामध्ये चालू झाला आहे की अनेक लोकांना वाटलं की माळशिरसमध्ये आपल्याला खासदार आल्यानंतर आपलं काहीतरी भलं होईल, परंतु माळशिरस तालुक्यातील जनतेला पहिला टोला त्यांनी नीरा देवधरचं पाणी बारामतीला नेण्याच्या बाबतीमध्ये केला आणि माळशिरसमधल्या जवळजवळ 22 गावाचा त्यांनी भ्रमनिर्मास केला आणि त्याच्यानंतर 6च महिन्याने दुसरी प्रक्रिया केली, म्हणजे माळशिरस या ठिकाणी माळशिरसची अस्मिता असणारं आणि तालुक्याचं मध्य ठिकाण असणारं, सर्वांना सोयीस्कर असणारं strongroom आणि मतदान केंद्र त्यांनी आज अकलूजला हरवण्याचा जो घाट घातला आहे त्याचा निषेध करण्यासाठी किंवा त्याला आम्ही विरोध करण्यासाठी आज प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही तहसीलदार कार्यालय इथे निवेदन दिलेलं आहे. आमच्या या पत्राची दखल न घेतल्यास आम्ही राज्यभर माळशिरस तालुक्यामध्ये आम्ही त्या त्या घटनेच्या विरोधामध्ये, त्या प्रक्रियेच्या विरोधामध्ये आम्ही निश्चितपणे आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे.
माळशिरस हे तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी तहसील कार्यालय, पंचायत समिती, न्यायालय, भूमी अभिलेख असे सर्व शासकीय कार्यालय माळशिरसमध्ये असताना आणि यापुढच्या सर्व निवडणुका, विधानसभेचं असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकांचं कार्यालय माळशिरस होतं. मतमोजणी कार्यालयही माळशिरस होतं आणि स्ट्रॉंग रूमही माळशिरस होतं. असं असताना केवळ 7 बूथ वाढले एवढं निमित्त करून जर आपण हे कार्यालय अकलूज या ठिकाणी हलवत असाल तर ते 100% चुकीचं आहे. कारण अकलूजमध्ये कायम दहशतीचं वातावरण आहे. यापूर्वी विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधींना तिथं बसू दिलं जात नव्हतं किंवा काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रतिनिधींना, मतदान प्रतिनिधींना मारहाणसुद्धा झाली आहे यशवंतनगरच्या बूथवर. आणि अशा दहशती आणि तिथे कायम बोगस मतदानाचे प्रकार झालेले आहेत निवडणुकांमध्ये आणि अशा पार्श्वभूमीवर जर हे कार्यालय निवडणुकीचं strongroom किंवा मतमोजणी कार्यालय अकलूजला हलवणं म्हणजे निवडणूक नक्कीच निपक्षपातीपणे पार पाडली जाणार नाही याविषयी सर्व लोकांना खात्री आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं प्रशासकीय पातळीवर ज्या हालचाली चालू आहेत त्या तत्काळ थांबवल्या पाहिजेत. माळशिरस ह्याच मध्यवर्ती ठिकाणी हे strongroom असली पाहिजे आणि मतमोजणी कार्यालयसुद्धा असलं पाहिजे. याविषयी आम्ही सगळेजण आग्रही आहोत. लोकांमध्ये याविषयी रोष आहे आणि म्हणून हे कार्यालय हलवलं नाही पाहिजे म्हणून आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जर या पद्धतीनं नाही विचार झाला तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे आंदोलन केलं जाईल एवढं नक्की.
नमस्कार सर.
नमस्कार.
या तालुक्याच्या प्रांताधिकारी विजया पांगारकर मॅडम यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेत असताना त्यांनी काही पदाधिकाऱ्यांची, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची सोमवारी त्यांच्या कार्यालयामध्ये बैठक घेतली, त्याचं आपल्याला निमंत्रण होतं का?
नाही. नाही.
त्यांच्याशी आपण नंतर संपर्क केला का?
नाही, कारण निवडणुकीची बैठकच कशासाठी आहे हे आम्हाला माहीत, निवडणूक बैठकच माहीत नव्हती. त्यामुळे कशासाठी बैठक घेतली आणि त्याचे काय परिणाम होणार आहेत किंवा काय चाललंय त्यांचं हालचाल हेही माहीत नव्हतं.
अच्छा.
त्यामुळं आम्हाला त्यांच्याशी संपर्क करायचं काय कारण नाही, कारण माहीतच नाही, बैठकच माहीत नव्हती.